राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून अशा दुर्धर आजारांनी ग्रस्त असलेल्या जवळपास चाळीस हजारपेक्षा अधिक रुग्णांना आजपर्यंत अर्थसहाय्य करण्यात आलेलं आहे आणि तीनशे चाळीस कोटींपेक्षा अधिकच अर्थसहाय्य वितरित करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये देखील बीड जिल्ह्यामध्ये मला आवर्जून सांगायचं आहे की आपल्या माजलगावचे लोकप्रतिनिधी आमदार महोदय श्री प्रकाशदादा सोळंके साहेबांचा पहिला क्रमांक लागतो गोरगरीब रुग्णांना मदत मिळवून देण्यामध्ये. एकही दिवस असा जात नाही की आदरणीय प्रकाशदादा सोळंके यांचा मला किंवा माझ्या सहकाऱ्यांना फोन येत नाही की आमचा हा पेशंट आहे, तो पेशंट आहे, आणि त्या सर्वसामान्य रुग्णाला मदत मिळवून देण्याच्यासाठी आदरणीय प्रकाशदादा आणि ते सगळी त्यांची टीम कार्यरत राहते. मला असं वाटतं प्रकाशदादा सोळंके हे आरोग्यदूत आमदार म्हणून खऱ्या अर्थानं त्यांना उपाधी देणं योग्य राहील आणि म्हणून अशा आरोग्यदूत आमदाराला माजलगाव मतदारसंघातील सगळ्या आपल्या माता भगिनींची काळजी घेणाऱ्या आमदार महोदयांना देखील माझ्या मनपूर्वक.